राज्यातील अन्य तीर्थक्षेत्रांचा विकास होताना मोरगाव देखील महत्त्वाचे आहे, परंतु येथील कामं करताना सर्वांनी एकत्र येऊन निर्णय घ्यावेत असं मत राज्यसभा खासदार सुनेत्राताई पवार यांनी काल मोरगाव येथे बोलताना व्यक्त केले. ग्रामस्थ आणि देवस्थान ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. Pune जिल्ह्यातील मोरगाव हे तीर्थक्षेत्र सध्या ब दर्जा प्राप्त आहे. शासनाच्या वतीनं अनेक योजनांसाठी येथे भरघोस निधी दिला जातोय, परंतु होणाऱ्या कामांचा योग्य दर्जा आणि सातत्य राहण्यासाठी ग्रामपंचायत आणि देवस्थान यांनी संयुक्त प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं सुनेत्राताई यावेळी म्हणाल्या. यावेळी चिंचवड देवस्थान ट्रस्टचे मुख्य विश्वस्त मंदारदेव महाराज तसेच विश्वस्त जितेंद्र देव, मोरगाव ग्रामपंचायत माजी सरपंच निलेश केदारी, ग्रामपंचायत सदस्य अक्षय तावरे, पुजारी किशोर वाघ तसेच महिला प्रतिनिधी सुवर्णा धारक यांच्याशी झालेल्या चर्चेत सहभागी घेतला. यापुढील काळात मोरगावच्या सर्व कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन त्यांनी बोलताना दिलंय.
सुद्धा तुम्ही काय छोटा बॉक्स ठेवला तर त्याच्यात सुद्धा निधी टाकू शकतात, ते त्यातून तुमचं ते होऊ शकतं. आणि आपण CSR ला सांगू शकतो. आता माझ्यासाठी सुद्धा मला खासदार फंड आहे, मला सुद्धा तुम्ही चांगलं करणार असाल तर मी काय करीन तुमच्यासाठी, पण सगळ्यांचं मिळून झालं तर होईल.
अधिक चांगलं आहे.
आता हे म्हणतात की ते म्हणजे दुकानदारांचं हे आहे आणि हा मुख्य मुख्य रस्ता हा रिकामा झाला.
प्रतिनिधी मनोहर तावरे, NTV news Marathi, Morgaon, Baramati.